जनतेशी संपर्क संवाद असल्यानं खासदार तटकरे यांचा विजय, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांचं वक्तव्य. लोकसभेतील अदृश्य शक्ती आता नाही, विधानसभेत आमदार गोगावले यांना पन्नास हजार मतांनी विजय करणार, खासदार सुनील तटकरे यांची माहिती. लोकसभेत झालेल्या चुका दुरुस्त करणार, आमदार गोगावले यांचं वक्तव्य. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत खासदार सुनील तटकरे यांची आभार सभा संपन्न. संपूर्ण राज्यात चर्चेचा ठरलेल्या रायगड लोकसभा मतदारसंघातील खासदार सुनील तटकरे यांनी प्राप्त केलेला दणदणीत विजय हा त्यांचा जनतेशी असलेला संवाद व संपर्क यामुळेच शक्य झाला, असं परखड मत रायगडचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात संपन्न झालेल्या खासदार सुनील तटकरे यांच्या आभार सभेप्रसंगी बोलताना व्यक्त केलं. या प्रसंगी बोलताना खासदार सुनील तटकरे यांनी लोकसभेदरम्यान असलेलं वावटळ अदृश्य शक्ती एकदाच येते असं सांगून आगामी विधानसभेमध्ये महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांना पन्नास हजाराच्या मताधिक्यानं विजयी करण्याची ग्वाही दिली. तर या प्रसंगी बोलताना आमदार गोगावले यांनी लोकसभा निवडणुकीत महाड विधानसभा क्षेत्रात झालेल्या चुका आपण दुरुस्त करणार असून नक्की कुठे चुकलं याबाबत विचार करणार असल्याचं सांगून सर्व संबंधितांनी आता आगामी निवडणुकीसाठी तयारीला लागावं असं आवाहन केलं. महाडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकामध्ये आयोजित खासदार सुनील तटकरे यांच्या नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभेतील विजयाबद्दल आयोजित आभार सभेमध्ये महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या अत्यंत छोट्या वेळेतील मनोगतामध्ये पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी आमदार गोगावले यांना खासदार सुनील तटकरे सांगतील त्याप्रमाणे ऐकण्याची सूचना केली. मी नव्याण्णव मध्ये त्यांच्या ऐकल्यामुळेच उद्योगमंत्री होऊ शकलो असा गौप्यस्फोट त्यांनी केला. लोकसभेतील खासदार सुनील तटकरे यांचा विजय हा अत्यंत कौतुकास्पद असून या विजयादरम्यान जनतेची त्यांचा असलेला संपर्क व संवाद महत्त्वपूर्ण ठरल्याचं मत नोंदवलंय. आगामी विधानसभेत पूर्वीच्या तीन महिन्याच्या काळात राज्यात विविध विकासात्मक कामं करणार असून सध्या असलेल्या आमदारांपेक्षा जास्त म्हणजे दोनशे पेक्षा जास्त आमदार निवडून आणण्याचा मनोदय त्यांनी याप्रसंगी व्यक्त केला. कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाणारी नेतृत्व म्हणून आमदार गोगावले, खासदार सुनील तटकरे यांच्याकडे सर्वजण पाहत असून खासदार सुनील तटकरे यांनी महायुतीच्या आमदार व खासदारांसमोर भाषण केल्यास जास्तीत जास्त आमदार निवडून येणं शक्य असल्याचा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. या प्रसंगी आपले मतदारांविषयी ऋणनिर्देश व्यक्त करताना नवनिर्वाचित खासदार सुनील तटकरे यांनी नेहमीपेक्षा अत्यंत वेगळ्या स्वरूपाची निवडणूक झाल्याचं नमूद केलं. वस्तुतः लोकसभेमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर राष्ट्रीय पातळीवरील प्रश्नांची चर्चा होणं अपेक्षित असताना येथील विरोधकांनी सुरू केलेल्या संविधान, मुस्लिम समाज व अन्य नेते व सभोवतीही लोकसभा गुंतून राहिल्याचं त्यांनी सांगितलं. या निवडणुकीदरम्यान झालेला अपप्रचार हा दूरगामी ठरू शकतो अशी शक्यता वर्तवून संविधानाच्या विषयासंदर्भात झालेला खोलवर प्रचार हा कारणीभूत ठरल्याचं मत नोंदवलं. लोकसभेच्या प्रचारादरम्यान निर्माण झालेली वावटळ व अदृश्य शक्ती हे केवळ एक वेळेस येते. पुढील विधानसभेमध्ये आमदार गोगावले यांचा पन्नास हजार मतांनी विजय करायचं सुतोवाच करून ते झाल्यास पुढील निवडणुकीमध्ये विरोधक उभा राहणार नाहीत असे संकेत दिले. लोकसभा निवडणुकीत महाडमध्ये मिळालेली आघाडी या संदर्भात आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करणं अपेक्षित असून सर्वांनी मिळून त्याकरता विचार विनिमय करावा असं सांगितलं. पोलादपूर येथे औद्योगिक वसाहत तसेच नदीवरील पुलासंदर्भात, रेल्वे संदर्भात आगामी काळात आचारसंहिता संपताच आपण मुंबईमध्ये बैठकीचं आयोजन करू असं त्यांनी स्पष्ट केलं. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर लगेचच एनडीएच्या बैठकीसाठी आपल्याला जाण्याची सूचना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांनी केली होती. याची माहिती देऊन या बैठकीमध्ये संपूर्ण देशातून एकवीस प्रमुख पक्षांच्या नेत्यांना बोलावण्यात आलं होतं.
त्यामध्ये एनडीएकडून घेतल्या जाणाऱ्या निर्णयामध्ये रायगडचा मावळा सहभागी होता याचा आनंद आपल्याला वाटत असल्याचं नमूद केलं. या बैठकीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्याला दोन वेळा स्वतःहून बोलवून सुनीलजी काहीतरी घ्या अशा मराठी शब्दात आपली त्यांनी नोंद घेतली याची माहिती दिली. संविधानासंदर्भात झालेल्या अपप्रचाराच्या पार्श्वभूमीवर लोकसभेच्या पहिल्या बैठकीतच नरेंद्र मोदी यांनी संविधान आपल्या डोक्यावर धरलं होतं याची आठवण आगामी वर्ष हे संविधानाचं पंच्याहत्तरावं वर्ष असल्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताचं संविधान संपूर्ण जगात हे वर्ष साजरं करणार असल्याचं असं सांगितल्याची माहिती दिली आहे. आगामी काळात रायगडच्या शिवतीर्थावर महायुतीचा झेंडा फडकवल्याशिवाय आमदार गोगावले तुम्हाला मी झोपू देणार नाही असं सांगून येणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिकामध्ये कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याची ग्वाही दिली. महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी संपूर्ण विजयाचं श्रेय महायुतीच्या कार्यकर्त्यांना देतानाच महाडमध्ये मताधिक्यामध्ये झालेल्या कमीपणाबद्दल खंत व्यक्त केली. आमच्याकडून काय चुका झाल्या याबाबत आम्ही आत्मपरीक्षण करू, त्या दुरुस्त करू असं स्पष्ट करून लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाज व बौद्ध समाजाला संविधानासंदर्भात विरोधकांनी केलेला अपप्रचार आता संपला असून या दोन्ही कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात जाऊन मतदारांच्या या संदर्भात शंकांचे निरसन करावं अशी सूचना केली. महाड शहराकरता गेल्या पन्नास वर्षात कधी नव्हे एवढा निधी उपलब्ध करून देऊ, शहरात आलेली पिछाडीबाबत त्यांनी खंत व्यक्त केली. एकशे साठ कोटी रुपये खर्चून शहरातील भुयारी गटारे, साठ कोटी रुपयांची पाणी योजना, चौऱ्याण्णव कोटी रुपये खर्चून रस्त्यांची दुरुस्ती आगामी काळात केली जाणार असल्याची माहिती देऊन दोन वर्षापूर्वी आलेल्या महापुरापश्चात नदीपात्रातील गाळ करण्या कमी करण्या बत्तीस कोटी रुपयांचा खर्च शासनाने केलेला होता याची आठवण दिली. नागरिकांची असलेली मागणी लक्षात घेऊन नदीच्या दोन्ही बाजूला गॅब्रियल वॉल बांधणार असून मंत्रिपद मिळालं काय आणि नाही मिळालं काय ते बाजूला ठेवून आम्हाला जनतेचा विकास साधायचा आहे असं त्यांनी सांगून कोकणातील शेतकरी आत्महत्या करीत नाहीत, या भागातील चांगली माणसं असल्या कारणानेच असा प्रकार इथे घडला नसल्याचं डॉक्टर बावस्कर यांनी व्यक्त केलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात मत व्यक्त करताना आपली प्रतिक्रिया दिली. या प्रसंगी डॉक्टर बावस्कर यांनी खासदार तटकरे म्हणजे बाप माणूस असल्याचं सांगून शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची आवश्यकता केली. तर आमदार आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी आपली इच्छा नसल्याचं नमूद केलं. डॉक्टर दाभाडकर यांनी कोकणच्या विकासासंदर्भात खासदार सुनील तटकरे यांचे असलेले विचार आगामी काळात त्यांनी राबवावे अशी अपेक्षा व्यक्त केली. या प्रसंगी भाजपचे सरचिटणीस बी पी महामुलकर यांनी महाड महाडला पूरमुक्त करण्याकरता प्रयत्न करावेत असं आवाहन केलं. तर शिवसेनेचे जिल्हा प्रवक्ते नितीन पावले यांनी विधानसभेतील झालेल्या कामासंदर्भात आपण गाफील राहिल्याचं मान्य करून आगामी काळात या चुका पुन्हा करणार नाही अशी आमदार गोगावले यांना हमी दिली व रेल्वे संदर्भात नव्याने सुरू होणारा पुलावर तो पूल वहूर ते दादासगाव या परिसरात बांधल्यास औद्योगिक वसाहतीला त्याचा फायदा होऊ शकतो असं सांगून त्यावर विचार करण्याची मागणी केली. आपल्या प्रास्ताविकामध्ये काका वैष्णव यांनी महाडमधील कोकण रेल्वेचा फायदा महाडकरांना व्हावा तसेच I T आयची झालेली दुरावस्थेबाबत खासदारांनी लक्ष द्यावं असं आवाहन केलंय. काय कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आभार प्रदर्शन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष निलेश महाडिक यांनी केलं. या प्रसंगी महायुतीच्या वतीने नवनिर्वाचित खासदार सुनील तटकरे यांचा श्रीफळ स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी आमदार गोगावले यांनी देखील शिवसेनेच्या वतीने तर जयवंत दळवी यांनी आमदार प्रवीण दरेकर यांच्या वतीने खासदार तटकरे यांचा सन्मान केला. या कार्यक्रमाला एक हजार पेक्षा जास्त महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
या दोघांनी भरत शेट्टी या ठिकाणी.
अत्यंत पोटतिडकीने केला, रागाने केला ना, त्या पोटतिडकीने केला. वर्षानुवर्ष आयुष्यभराची साथ करणाऱ्या आमच्या समाजा, मुस्लिम समाजामध्ये सुद्धा एक तऱ्हेचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न देश पातळीवरती झाला. तर मला आश्चर्य वाटतं भरत शेठ, त्यावेळेला तुम्ही पण मी आपण सोबतच होतो. मोरब्याला राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेबांची एक सभा झाली, त्या ठिकाणी त्याला पवार साहेब उपस्थित होते. तर जितेंद्र आव्हाड, सुषमा अंधारे, शेतकरी कामगार पक्षाचे अखिल भारतीय नेते भाई जयंत पाटील, या सगळ्यांची भाषणं त्या ठिकाणी झाली. आणि ती भाषणं त्या ठिकाणी झाली, त्याच्यामध्ये कर्नाटकाला ज्या पद्धतीने झालं त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये व्हावं, महाराष्ट्रामध्ये नाही झालं तर रायगडमध्ये तरी करावं. मशिदीतून ऐलान करत कर्नाटकामध्ये जसं आपण पराभव केला तसं इथे केला जावा अशा प्रकारची वक्तव्य दुर्दैवाने त्या ठिकाणी केली. आपण राजकीय जीवनामध्ये माझ्या चाळीस वर्ष पूर्ण झाले, तुमच्या राजकीय जीवनामध्ये आज बराचसा कालखंड तुम्ही त्या ठिकाणी केला. आपापल्या परिसरातला सामाजिक सलोखा उत्तम राहिला पाहिजे, भाईचाराचा नाता आम्ही टिकून धरलं पाहिजे, ईदीला शुभेच्छा द्यायला गेलं पाहिजे आणि दिवाळीला शुभेच्छा देण्यासाठी आमचा मुस्लिम बांधव आमच्याकडे आला पाहिजे. जय भीमचा नारा देत आम्ही खानवे साहेबांच्या जवळ सुद्धा चर्चा केली गेली पाहिजे. या विचारधारातून सारं आयुष्य आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी समर्पित करण्याच्या भावनेतून प्रयत्न केला. दुर्दैवाने देश पातळीवरती, राज्य पातळीवरती ज्या पद्धतीने अपप्रचार करत एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला, त्याचाही परिणाम देशाच्या आणि राज्याच्या राजकारणावरती दूरगामी पद्धतीने लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभापती आले, मी त्याच्यामध्ये शिंदे साहेब आले, मुख्यमंत्री महोदय, असे सगळेजण आले आणि मग बैठक त्या ठिकाणी सुरू झाली. मला या गोष्टीचा अभिमान वाटतो. एकवीस जण बैठकीमध्ये होतो भरोसे, तर एकवीस जणांना तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या रायगडच्या भूमीतला मावळा त्या एकवीस देशातल्या नेत्यांच्या बरोबर बसू शकला, हे तुमच्या सर्वांचं कर्तबगारी आहे. मला तुमचे ऋण याच्यासाठीच मानायचे आहे. देशाच्या सरकार बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये देशातले जे काही मोजके एकवीस जण होते त्याच्यामध्ये तुमच्या सर्वांच्यामुळे मला त्याची संधी मिळाली. एवढंच नव्हे तर निर्णय आम्ही घेतला की दोन तीन दिवसामध्ये सगळ्या खासदारांची बैठक बोलवायची, त्यांना नक्की मिळणार असं नक्की मला. पण नेमणूक आयोगाचे ऑब्झर्वर असतात, ते असतात, त्याच्यामुळे त्याची सगळी प्रक्रिया पार पडेपर्यंत ते काही सर्टिफिकेट हातात देत नाही. म्हणून सर्टिफिकेट द्यायच्या वेळेला आम्ही त्यांना सांगितलं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना की तुम्ही घोषित करा, पण मी सर्टिफिकेट हे सगळे माझे आमदार त्यांच्यामुळे मी खासदार आहे, ते आल्याशिवाय मी काही घेणार नाही. तुम्ही असले नुकसान असले पण काम I better from them, I मी थांबलो. मी त्यांना सांगितलं की भरत शेठ येतील, रवी शेठ येतील, धैर्यशील दादा येतील, महेंद्र शेठ दळवी येतील, अनेक येतील, स्वाभाविकपणाने आमचे काही पदाधिकारी आत येतील आणि त्यांच्या उपस्थितीतच जे काही अधिकृत सर्टिफिकेट द्यायचं असतं ते दिलं जातं. त्याच वेळेला अजितदादाचा फोन आला. मी दादाला म्हटलं, दादा माझ्या विजयाचा आनंद मी घेऊ शकत नाही. त्यांनी सांगितलं, सुनील त्याच्यावरती आपण नंतर चर्चा करू, तुझं पहिलं मी अभिनंदन करतो, पक्षाची आबरू राखलीस, फार मोठ्या मताधिक्यात तू निवडून आला, पण मी तुला फोन याच्यासाठी केला, आता दिल्लीमधनं मला निरोप आलाय की उद्या एनडीएची बैठक पंतप्रधानांच्या निवासस्थानी, तुला उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये दिल्लीला एनडीएच्या बैठकीला पंतप्रधानांच्या निवासस्थानासाठी निवासस्थानाकडे जावंच लागेल. मी त्यांना सांगितलं मी दिल्लीला जाईन, तुम्हाला भेटल्याशिवाय जाणार. रात्री बारा एक वाजता घरी आलो, सकाळी सहाला उठलो, पुन्हा तिकडे गेलो, त्यांना भेटलो, दिल्लीत गेलो. भरतशेठ, मोठी माणसं अशी मोठी होतात.
आणि ज्याचा संपर्क असतो, जो लोकांशी संवाद करू शकतो, त्याला राजकारणात किती अडचणी आल्या तरी तो विजयी होऊ शकतो. हा नवा पैंडा सुनील तटकरे साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिला. त्याबद्दल महाडवासियांच्या वतीनं देखील मी तटकरे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली, भरत शेठच्या मार्गदर्शनाखाली जी जी काय विकासाची कामं पुढच्या तीन महिन्यामध्ये करायची ती करण्याचा शब्द देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पदवीधर मतदारसंघाची निवडणूक देखील अतिशय महत्वाची आहे. त्यामध्ये देखील महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. त्यासाठी देखील आपण सगळ्यांनी मिळून कामाला लागावं ही देखील विनंती करतो. आणि सगळ्यात महत्वाचा भाग जो तटकरे साहेबांच्या भाषणातून मला कळला तो म्हणजे कोणाला किती मताधिक्य मिळाले, मला किती मताधिक्य मिळाले याच्यापेक्षा कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीला आपण दाद दिली. साहेब मला असं वाटतं की ह्याच्याशिवाय दुसरा चांगला विषय राजकारणामध्ये होऊ शकत नाही. फक्त मला तटकरे साहेबांना एक विनंती करायची आहे. खरं तर आपलं भाषण महायुतीच्या सगळ्याच खासदारांनी ऐकलं पाहिजे. ते मार्गदर्शन जर आपण केलं तर महायुतीचं सरकार दोनशे पेक्षा जास्त आमदार जिंकून या महाराष्ट्रामध्ये येईल, अशा पद्धतीची ताकद महायुतीच्या निमित्तानं आपण सगळे मिळून तयार करू. भरत शेठ, तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद देतो की दिलेला शब्द कसा पाळायचा असतो आणि दिलेला शब्द पाळून नुसता थांबायचा नसतं. जो लोकप्रतिनिधी निवडून आलाय त्याचं कौतुक करण्याची दानत देखील भरत शेठ आपण दाखवली, त्याबद्दल देखील मी मनापासून भरत शेठना देखील धन्यवाद देतो. साहेब तुम्ही असं म्हटलं की तुम्ही देखील आता टॉवेल वापरायला सुरुवात केलेली आहे, पण साहेब तो तुम्ही असा हातात धरता, ज्यावेळी इकडे प्रॅक्टिस होईल त्यावेळी शंभर टक्के क्रेडिट तुम्हाला आहे, कारण मी तो प्रयत्न केला होता दोन दिवस, माझा हात असा झाला पण लावेल का का. पण भरत शेठ, मी मनापासून सांगतो की तुमच्यासारखा दिलदार मित्र राजकारणामध्ये मिळणं हे देखील माझ्या असो, तटकरे साहेबांच्या असो, हे फार मोठं भाग्य आहे. आणि मी अनेक वेळा जाहीरपणानं सांगितलं की स्वतः कमीपणा घेऊन दुसऱ्याला मोठं करण्याची एक प्रवृत्ती भरत शेठमध्ये आहे. त्याच्यामुळे भविष्यातल्या निवडणुकांमध्ये किंवा भविष्यातल्या राजकीय कारकिर्दीमध्ये भरत शेठला काही कमी पडणार नाही. आम्ही सगळे त्यांच्यासोबत राहू एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. केली तसा एक सल्ला दिला की तुम्ही त्यांच्या कानात सांगाल ते जर त्यांनी ऐकलं तर त्यांचं मताधिक्य वाढू शकतं. भरत शेठ, मी खात्रीलायक सांगतो, एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये तटकरे साहेबांनी माझ्या कानामध्ये सांगितलं म्हणून मी उद्योगमंत्री होऊ शकलो. कारण तटकरे साहेबांची काम करण्याची पद्धती तुम्हाला देखील माहिती आहे, मला देखील माहिती आहे. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले होते आणि जे काही देशभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू होतं त्याला खऱ्या अर्थानं छेद देण्याचं काम तटकरे साहेब तुम्ही कोकणातनं केलं. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला मदत केली त्या सगळ्यांचे आम्हाला सगळ्यांनाच आभार मानले पाहिजे. कारण हा कोकण पट्टा एकटा कोणाचा तरी बालेकिल्ला अशा पद्धतीचं वातावरण आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी निर्माण केलं होतं. काही पालकमंत्री म्हणून मनापासून शुभेच्छा देतो. आणि संपूर्ण भाषण तटकरे साहेब मला ऐकता आलं नाही, म्हणून शेवटच्या टप्प्यामध्ये मी आलो आणि त्याच्यामध्ये तुम्ही भरत शेठला अशी विनंती केली, तसा एक सल्ला दिला की तुम्ही त्यांच्या कानात सांगाल ते जर त्यांनी ऐकलं तर त्यांचं मताधिक्य वाढू शकतं. भरत शेठ, मी खात्रीलायक सांगतो, एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये तटकरे साहेबांनी माझ्या कानामध्ये सांगितलं म्हणून मी उद्योगमंत्री होऊ शकलो. कारण तटकरे साहेबांची काम करण्याची पद्धती तुम्हाला देखील माहिती आहे, मला देखील माहिती आहे. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले होते आणि जे काही देशभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू होतं त्याला खऱ्या अर्थानं छेद देण्याचं काम तटकरे साहेब तुम्ही कोकणातनं केलं. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला मदत केली त्या सगळ्यांचे आम्हाला सगळ्यांनाच आभार मानले पाहिजे. कारण हा कोकण पट्टा एकटा कोणाचा तरी बालेकिल्ला अशा पद्धतीचं वातावरण आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी निर्माण केलं होतं. काही लोकांनी शेवटच्या टप्प्यामध्ये समाजाचा भाग म्हणून मला निवडून द्या अशा पद्धतीच्या देखील विनंत्या केल्या होत्या. आणि त्या सगळ्यांना बाजूला ठेवत आपण फार मोठ्या मताधिक्याने निवडून आलात आणि ज्याचा संपर्क असतो, जो लोकांशी संवाद करू शकतो, त्याला राजकारणात किती अडचणी आल्या तरी तो विजयी होऊ शकतो. हा नवा पायंडा सुनील तटकरे साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिला. त्याबद्दल महाडवासियांच्या वतीने देखील मी तटकरे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो.
जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली, भरत शेठच्या मार्गदर्शनाखाली जी जी काय विकासाची कामं पुढच्या तीन महिन्यामध्ये करायची आहे ती करण्याचा शब्द देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पदवीधर मतदारसंघाची निवडणूक देखील अतिशय महत्त्वाची आहे. त्यामध्ये देखील महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. त्यासाठी देखील आपण सगळ्यांनी मिळून कामाला लागावं हे देखील विनंती करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग जो तटकरे साहेबांच्या भाषणातून मला कळला तो म्हणजे कोणाला किती मताधिक्य मिळालंय, मला किती मताधिक्य मिळालंय याच्यापेक्षा कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीला आपण दाद दिली. साहेब, मला असं वाटतं की याच्याशिवाय दुसरा चांगला विषय राजकारणामध्ये होऊ शकत नाही. फक्त मला तटकरे साहेबांना एक विनंती करायची आहे. खरं तर आपलं भाषण महायुतीच्या सगळ्याच खासदारांनी ऐकलं पाहिजे. ते मार्गदर्शन जर आपण केलं तर महायुतीचं सरकार दोनशे पेक्षा जास्त आमदार जिंकून या महाराष्ट्रामध्ये येईल, अशा पद्धतीची ताकद महायुतीच्या निमित्तानं आपण सगळे मिळून तयार करू. भरत शेठ, तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद देतो की दिलेला शब्द कसा पाळायचा असतो आणि दिलेला शब्द पाळून नुसता थांबायचा नसतं. जो लोकप्रतिनिधी निवडून आलाय त्याचं कौतुक करण्याची दानत देखील भरत शेठ आपण दाखवली, त्याबद्दल देखील मी मनापासून भरत शेठना देखील धन्यवाद देतो. साहेब, तुम्ही असं म्हटलं की तुम्ही देखील आता टॉवेल वापरायला सुरुवात केलेली आहे, पण साहेब तो तुम्ही असा हातात धरता, ज्यावेळी इकडे प्रॅक्टिस होईल त्यावेळी शंभर टक्के क्रेडिट तुम्हाला आहे, कारण मी तो प्रयत्न केला होता दोन दिवस, माझा हात असा झाला पण टॉवेल काही केला असा झाला. पण भरत शेठ, मी मनापासून सांगतो की तुमच्यासारखा दिलदार मित्र राजकारणामध्ये मिळणं हे देखील माझा असो, तटकरे साहेबांचा असो, फार मोठं भाग्य आहे. आणि मी अनेक वेळा जाहीरपणानं सांगितलं की स्वतः कमीपणा घेऊन दुसऱ्याला मोठं करण्याची एक प्रवृत्ती भरत शेठमध्ये आहे. त्याच्यामुळे भविष्यातल्या निवडणुकांमध्ये किंवा भविष्यातल्या राजकीय कारकिर्दीमध्ये भरत शेठला काही कमी पडणार नाही. आम्ही सगळे त्यांच्यासोबत राहू, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.